मुख्यमंत्री युवा विकास प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत युवा प्रशिक्षणार्थीचा आता मुदतवाढीसाठी आंदोलनाचा इशारा. मुख्यमंत्री युवा विकास प्रशिक्षण कार्यक्रमाअंतर्गत प्रशिक्षण कालावधी पूर्ण होत असणाऱ्या युवा प्रशिक्षणार्थीने आता मुदतवाढीसाठी आंदोलनाचा इशारा दिला आहे. SANGLI जिल्ह्यातून या आंदोलनाची ठिणगी पडलेली असून उद्यापासून राज्यस्तरावरील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलनाचा इशारा युवा प्रशिक्षणार्थींनी दिलेला आहे आणि यासाठी SANGLI जिल्ह्याचे सुपुत्र तुकाराम बाबा महाराज यांनी पुढाकार घेतला असून त्यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर युवा प्रशिक्षणार्थी रस्त्यावर उतरणार आहेत आणि त्याच ठिकाणी मुदतवाढ द्यावी अशी मागणी या सर्व प्रशिक्षणार्थींची आहे. या सर्व प्रशिक्षणार्थींनी आज SANGLI त पत्रकार परिषद घेऊन सरकारला अल्टिमेटम दिला आहे.
हे वन टेक आहे.
आता तुमची भूमिका काय असणार आहे पुढे?
वन टेकमध्ये बोला.
आमची भूमिका अशी आहे की माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर प्रशासकांना आम्ही एक निवेदन दिलं होतं. 12 तारखेला जेव्हा SANGLIमध्ये आंदोलन केलं होतं, त्या आंदोलनाच्या अनुषंगाने निवेदन दिलं होतं की 20 तारखेपासून आम्हाला विचारविनिमयासाठी आपल्याला बोलवावं, पण तशा पद्धतीची कुठली भूमिका त्या ठिकाणी प्रशासकाची दिसत नाही. त्यामुळं आम्ही काल SANGLI मुंबई येथे गेलो होतो. माननीय उपमुख्यमंत्री eknathshinde साहेबांची वेळ घेतली होती आणि त्यांना अचानक दिल्ली दौरा लागला, त्यामुळे ते दिल्लीला गेले. पुन्हा आम्ही त्यांना भेटण्याची या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आहे की आमची वक्तव्य अशी आहे की मुख्यमंत्री युवा कार्यपक्षांच्या अंतर्गत जे महाराष्ट्रामधील जे 1,20,000हून अधिक मुलं कामावरती आहेत, तर त्या मुलाला आता घरला वेळ संपत आलेला आहे. 28 तारीख शेवट आहे आणि पूर्ण महाराष्ट्रामधले जे 1,20,000 विद्यार्थी एकाच वेळेस रस्त्यावरती येणार आहेत. कोणाची 12 तारखेला कार्यकाळ संपलेला आहे, कोणाचा 10 तारखेला संपलेला आहे, कोणाचा 15ला, कोणाचा 18ला, कोणाचा 20ला. ह्या महिन्यामध्ये 28 तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रातील जेवढे विद्यार्थी आहेत त्यांचा कार्यकाळ संपणार आहे आणि संपुष्टात येणार आहे. तर अशा मुलांना रस्त्यावरती हे सरकार सोडणार का? ह्या मुलाचा कुठंतरी विचार होणार का? ह्या सगळ्या गोष्टीच्या अनुषंगानं आम्ही त्यावेळेस सांगितलं होतं की आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठं तीव्र आंदोलन करू. पण ते आंदोलन कुठं बदल करू, इथं SANGLIपुरतं नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये कलेक्टर ऑफिस असतील, प्रांत ऑफिस असेल, तहसीलदार ऑफिस असेल, त्या प्रत्येक भागामध्ये जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत. आणि जर समजा एवढ्यातून जर आमची मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही मंत्रालयावरती धडक मोर्चा देखील काढणार आहोत. त्या ठिकाणी अमर उपोषण करणार आहोत की ज्या मुलांना जोपर्यंत हा न्याय भेटत नाही. फक्त आम्ही 20 तारखेपासून शांत संयम टाकला होता की कुठेतरी न्याय मिळेल, हक्क मिळेल आणि आमचा कुठेतरी विचार होईल, पण प्रशासकाच्या माध्यमातून असं कुठेही काय दिसत नाही, शासनाच्या माध्यमातून कुठेही असं दिसत नाही. त्यामुळं आम्ही पुन्हा एक वेळ मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांना विनंती करतोय की ह्या मुलांचा विचार करा की जेणेकरून हे तुमचे घरामध्ये पोटू लावतील अशा पद्धतीची भूमिका या मुलांची आहे. यांना उघड्यावरती न सोडता आहे त्या ठिकाणी यांना काम मुदतवाढ मिळावी त्यांना पगार नको जास्त, मुदतवाढ मिळावी आणि ते जर न झाल्यास किंवा त्या पद्धतीनं झाल्यास आम्ही उद्यापासून प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा ह्या माध्यमातून देतोय. आम्ही प्रामाणिकपणे फक्त आणि पोट तिडकीने आम्हाला भूक लागले, आम्हाला तुम्ही न्याय द्या, आम्हाला तुम्ही जेवण द्या, अशा पद्धती काल 2 दिवस आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या भेटीसाठी मुंबईमध्ये होतो. त्यानंतर आम्ही SANGLI मधून आज आम्ही पत्रकार परिषद घेतोय की एवढंच की आम्हाला एकच सांगायचं आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये उद्यापासून ते मंत्रिमंडळाचे जे मार्च महिन्यामध्ये 3 तारखेपासून अधिवेशन चालू होणार आहे, तर त्या अनुषंगाने पूर्ण महाराष्ट्रामधून प्रत्येक जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन करण्याचा इशारा श्री संत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या अंतर्गत या ठिकाणी करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. SANGLI मध्ये देखील आम्ही कलेक्टर ऑफिसपाशी आंदोलन करणार आहोत, एक दिवशी लाक्षणिक आंदोलन करणार आहोत आणि अशाच पद्धतीचं आंदोलन प्रत्येक जिल्ह्यामध्ये होईल. आणि त्या प्रत्येक जिल्ह्यामधल्या जे विधान आमदार आहेत, प्रतिनिधी आहेत, त्यांना देखील आम्ही निवेदन देणार आहोत की लक्षवेधी ज्या मंत्रालयामध्ये आहेत, प्रत्येक जिल्ह्यामधल्या ह्या तरुण मुलाच्या आईबापाने, मुलासनाने, प्रत्येक नातेवाईकाने माझा मुलगा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या अंतर्गत कामाला लागलेला आहे, त्या ठिकाणी काम करतोय, ज्याने भाकर दिली, ज्याची भाकर खावी ती चाकरी करावी, हे एक मन आहे. आज लाडक्या बहिणीने जसं तुम्हाला मतदान केलं तसं लाडक्या भावाने देखील मतदान केलेलं आहे की माझ्या मुलाला कुठेतरी भाकरी, अर्धी भाकर मिळालेली आहे. माझी विनंती आहे सरकारना की त्या आशेने त्यांनी तुम्हाला मतदान केलेलं आहे, त्यांच्या आशेवरती दुर्दशा करू नका. आणि जर हे जर मान्य नाही झालं तर आम्ही ह्या मुलांना न्याय मिळत नाही तोवर पतूर अमरण उपोषण करण्याचा देखील इशारा आम्ही ह्या माध्यमातून देतोय.
तुमच्याकडे जी निवेदनं आहेत तुमच्या लाडक्या बहिणीचं आणि लाडके युवा जे आपले प्रशिक्षणार्थी आहेत ना, त्यांचं आपल्याला हे वाढवायचं आहे ना.
साहेबांच्या हस्ते देत आहोत.
हा, मला लक्षात आहे ते. आणि नक्की आपलं सरकार तुमचंच आहे, लाडक्या बहिणी लाडक्या भावांचं आहे. त्यामुळे तुम्हाला मी सांगतो, या बाबतीमध्ये सरकार सकारात्मक आहे. तुमच्या सुरू झालेल्या योजना बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही. आणि म्हणून त्यासाठी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री, मी आणि दुसरे आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा आम्ही चर्चा करून यावर सकारात्मक आम्ही निर्णय घेऊ. धन्यवाद, चिंता करू नका.
Bureau report, SBN Marathi, Sangli.